मंडळी सावधान, तुमच्या मागं पुढं चोर आहेत. सध्या चोरांचा फार सुळसुळाट झाला आहे. नमस्कार मंडळी, DK khare Official या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ बघणार आहोत. सध्या लग्न सराईचा सीझन सुरू झालेला आहे आणि बसमध्ये दिलेल्या सवलतींमुळे प्रचंड गर्दी असते आणि अशा परिस्थितीमध्ये काही भामटे, काही चोर लोक या गर्दीचा गैरफायदा घेतात. गर्दीमध्ये घुसतात, तुमच्या मागं पुढं असतात आणि तुमचा खिसा कापण्याचा प्रयत्न करतात. या चोरांच्या टोळीमध्ये काही लहान मुलं, काही स्त्रिया यांचाही समावेश असतो. त्याच्यामुळं प्रवास करताना केव्हाही सावध प्रवास करावा असं तुम्हाला मी सुचवेल. गर्दीमध्ये कधीच सीट पकडण्याची घाई करू नका, कारण तुमचा मोबाईल, पैसे, स्त्रियांचे दागिने हे फार महत्त्वाचे असतात आणि एकदा जर ते का चोरीला गेले ते मिळण्यास फार अडचण निर्माण होते किंवा ते मिळतसुद्धा नाही परत. म्हणून तुमच्या मागं पुढं कोण आहेत, काय आहेत हे काळजीपूर्वक पहा. आता या व्हिडिओमध्ये बघा, एक भामटा चोरटा हा चौकडी शर्टवाला, लाल शर्टवाला, तो कसा गर्दीचा गैरफायदा घेऊन लोकांच्या खिशामध्ये हात घालतोय बघा. हे बघा, बाबाच्या मागे, टोपीवाल्या बाबाच्या पुढे गेलेला आहे आणि तो त्या माणसाच्या खिशामध्ये हात घालतोय. कंडक्टर साहेब त्याला वरून सांगताय की तू बाजूला हो, बाजूला हो, तरी तो बाजूला होत नाहीये. हे बघा, आता लगेच तो दुसऱ्या प्रवाशाच्या प्रवाशाकडे गेला बघा. तर असे भामटे असतात. हे भामटे त्यांचेच जोडीदार हे वरती सुद्धा गेलेले असतात, काही पुढे असतात, काही मागं असतात आणि चोरी झाल्यानंतर हे लगेच फरार होतात, ते सापडत नाही लवकर कोणाला. शेवटी बघा, त्या चोराने बरोबर डाव साधला आणि कोणाचं तरी पॉकेट मारलं बरोबर. त्याच्यामुळं बसमध्ये प्रवास करताना आजूबाजूला कोण आहे, काय आहे, ते चोर तर नाही ना, याची सावधगिरी बाळगा आणि सुरक्षित प्रवास करा आणि महामंडळाला सुद्धा सहकार्य करा. कारण आपण सीट पकडण्याच्या नादात घाईघाईमध्ये चढत असतो आणि आपलंच नुकसान करून घेतो. म्हणून नेहमी सावध राहा, सावध प्रवास करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून असे नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचले पाहिजे.